नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Gor Education YouTube channel. YouTube चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या शाळेमधून एखादा विद्यार्थी दाखला घेऊन जर दुसऱ्या शाळेमध्ये गेला असेल तर त्याला आपण Dropboxमध्ये कसं टाकायचं आहे ते आपण बघणार आहोत. कारण त्याला Dropboxमध्ये आपण जोपर्यंत टाकणार नाही तोपर्यंत समोरच्या शाळेला तो इम्पोर्ट करता येणार नाही. म्हणून आपण त्याला लेफ्ट ऑफ स्कूल कसं करणार आहे आणि Dropboxमध्ये कसं टाकणार आहे आपण बघणार आहोत. तर कुठलंही एक ब्राउझर आपण ओपन करायचं आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला UDISE Plus ही जी साईट आहे, हे जी पोर्टल आहे, हे पोर्टल आपल्याला ओपन करायचं आहे. पोर्टल ओपन केल्यानंतर बघा, ही पहिलीच साईट आहे UDISE Plus ची. या ठिकाणी आपण त्याला क्लिक करू. पुढे लॉग इन फॉर ऑल मॉड्यूलला आपण क्लिक करणार आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे की आपण कोणत्या राज्यामध्ये राहतो आहे. राज्य निवडल्यानंतर गो करूया आपण. गो केल्यानंतर पहा, या ठिकाणी असा डॅशबोर्ड आपल्यासमोर आलेला आहे. त्यामधून आपल्याला स्टुडंट मॉडेल्स याला आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचा UDISE क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर बघा, असा डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल, 2025 आणि 2024-25 आणि 25-26. तर 25-26ला आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, हे पॉपअप आपल्यासमोर येईल. याला आपण क्लोज करूया आणि क्लोज केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला वर्ग निवडायचा आहे. बघा, तो कोणत्या वर्गातला विद्यार्थी शाळा सोडून गेलेला आहे. तर आमच्या सातव्या वर्गातला एक विद्यार्थी शाळा सोडून गेलेला आहे. तर मी ही या ठिकाणी पहा, व्ह्यू मॅनेज म्हणून या ठिकाणी ओपन करतो आहे. ओपन केल्यानंतर जो विद्यार्थी शाळा सोडून गेलेला आहे, सर्वप्रथम तर काय करायचं आहे आपल्याला, हे जे GP, EP आणि FP हे जे तिन्ही टॅब आहे, हे तिन्ही टॅब आपल्याला भरलेले पाहिजे. हे जर भरलेले नसेल, जर अपडेट नसतील तर त्याला आपल्याला Dropboxमध्ये टाकता येणार नाही. तर आपण काय करूया, स्टुडंट मुवमेंट अँड प्रोग्रेशन या टॅबला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघा, खाली एक टॅब आहे ट्रान्सफर सर्टिफिकेट, मॉडल, मार्क आणि Dropbox. बघा, या ठिकाणी हे टॅब आपल्यासमोर आलेलं आहे.
यामध्ये आपल्याला त्या विद्यार्थ्याचं पेन क्रमांक, स्टुडंटचा पेन जो नंबर आहे तो आपल्याकडे असायला हवा. म्हणून तो काय करायचा, आपण पेन नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तो पेन नंबर आपण या ठिकाणी टाकणार आहोत. हे पेन नंबर मी टाकलेला आहे आणि गो म्हणतो आहे. गो म्हटल्यानंतर पहा या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची सर्व माहिती या ठिकाणी आलेली आहे. तो कोणत्या वर्गात आहे, कधी शाळा सोडून जात आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्याला left school already with TC हे ऑप्शन निवडून त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, are you sure to invite the TC left school already with, आपल्याला कन्फर्म करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर पहा या ठिकाणी तो कधी शाळा सोडून गेला हे आपल्याला निवडायचं आहे. तर बघा तो विद्यार्थी कोणत्या महिन्यात आणि कधी शाळा सोडून गेला ते आपल्याला निवडायचं आहे. ती तारीख आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर बघा या ठिकाणी रिमार्क आपल्याला टाकायचा आहे आणि रिमार्क टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. म्हणजे तो विद्यार्थी आपल्या ड्रॉप बॉक्समध्ये जाणार आहे. सर्वात महत्त्वाची बाब आहे, विद्यार्थ्याची GP, EP आणि FP हे तिन्ही टॅब अपडेट असले पाहिजे, तरच तो त्या विद्यार्थ्याला आपल्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकता येईल आणि समोरच्या शाळेला आपल्याला इम्पोर्ट करता येईल. तर आपण काय करूया, सबमिट करूया. सबमिट केल्यानंतर बघा, are you sure you want to TC this student. मग या ठिकाणी मी इंग्रजीत लिहिलेलं आहे, पालकाच्या विनंतीवरून TC दिली. आता आपण सबमिट करून बघूया, कन्फर्म करूया. पहा या ठिकाणी आता student has successfully left the school with a transfer certificate TC and move to Dropbox. म्हणजे हा विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये गेलेला आहे, म्हणजे समोरच्या शाळेला ते आता इम्पोर्ट करू शकतात. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल, समजलेला असेल, तर आपण संपूर्ण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. ओके करूया आणि थांबूया. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.